वळूया पुढील बातमीकडे. पैठणमधील नागरिकांनी पाण्यासाठी या नागरिकांची पायपीट सुरू आहे. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते. फक्त मतांसाठी येऊ नका, पाणी टंचाई दूर करा अशी मागणी पैठणमधील नागरिकांनी केली आहे. सरकारकडे ही मागणी केली आहे. लाडक्या बहिणींचे हाल दिसत नाहीत का असा सवालही पैठणकरांनी उपस्थित केला आहे. तर मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरात उन्हाळ्याच्या झळा बसत आहेत. त्यातच पैठण तालुक्याला पाणी टंचाईच्या सर्वाधिक झळा ह्या बसत आहेत. हंडाभर पाण्यासाठी लाडक्या बहिणींना पायपीट करावी लागते आहे. तर पैठणमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अनेक गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे, तर काही गावांमध्ये टँकर सुद्धा पोहोचत नाहीये. त्यामुळे पैठणकरांना पाणी टंचाईचा मोठा सामना हा करावा लागतोय. हंडाभर पाण्यासाठी इथल्या नागरिकांना वणवण करावी लागतीये. इथल्या महिलांना हंडाभर पाण्यासाठी दूरपर्यंत चालत जावं लागतंय. तर सध्या संभाजीनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. पैठणमध्ये मात्र तीव्र पाणी टंचाई आहे.
उन्हाच्या दाहकतेपेक्षा पाण्याची दाहकता जी आहे ती जास्त असल्याची परिस्थिती जी आहे ती आता मराठवाड्यात पाहायला मिळत आहे. ज्या पैठण तालुक्यामधून मराठवाड्याला पाणी पुरवठा केला जातो त्याच पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना महिलांना करावा लागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आडूळ या गावामध्ये आपण आहेत आणि या ठिकाणी जे आहे तो बारावरती महिला ज्या आहेत त्या पाण्यासाठी या ठिकाणी आल्याच्या पाहायला मिळत आहे. तब्बल 60 ते 70 फुटाहून जे आहे ते पाणी महिलांना शेंदावं लागत आहे आणि घोटभर पाण्यासाठी महिलांना जे आहे ते या विहिरीतून पाणी आडातून पाणी जे आहे ते काढावं लागत आहे. तब्बल अर्धा तासानंतर जो एक हंडा असतो तो हंडा भरला जातो आणि त्यानंतर महिलांना जो आहे तो तब्बल 2 हंड्यासाठी 1 तास जो आहे तो या विहिरीवरती पाणी शेंदावं लागतं. काय सांगाल, कधी पाणी मिळतं आणि किती वेळ लागतो पाण्यास?
पाण्याला एक एक घंट्याला एक एक बकेट निघते. आम्हाला नळाला महिन्याला पाणी येते, एक महिन्याला पाणी येते नळाला. आणि काय करणार, 60 रुपयाला ड्राम आहे, 5 रुपयाला अंडा आहे.
धरण जवळ आहे, धरणाचं पाणी पण येत नाही आम्हाला. आमच्या इथून पाणी लांब लांब आहे, परभणी, नांदेड, आणि आम्हाला जवळ असून नाही आहे.
आमच्या इथं धरण उशाला आणि कोरड घशाला आहे. पाण्याचा पत्ता नाही येते. बया 70 रुपये धड्यांचीचा फोडतात आणि 60 रुपयाचे एक ड्राम घेतात. 60 रुपयाच्या ड्रामामध्ये घरामध्ये 5 माणसं आहे. आंघोळी किती वेळेस करावं का महिन्यातून एकदा करावं? कपडे कधी धुवायचे? आमच्या बिछाना तर इतका घाण झाला, पाणी नाही तर.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे ते भीषण वास्तव्य जे आहे ते पाण्याच्या यामध्ये दिसून येत आहे. एकीकडे हाताला काम राहत नाही तर दुसरीकडे आता पाण्यासाठी जे आहे ते भटकंती करावी लागत आहे. तब्बल 60 रुपये प्रति ड्राम जो आहे तो विकत घ्यावा लागत आहे. मात्र कामासाठी वेळ राहत नाही, वेळेसाठी पैसा राहत नाही, अशी परिस्थिती जी आहे ती या महिलांवरती ओढवल्याची पाहायला मिळत आहे. आढळून विजय चिडे, Jai Maharashtra.
जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची जीवनवाहिनी आहे. मात्र धरण उशाला आणि कोरड घशाला अशी म्हणायची वेळ पैठणकरांवर आली आहे. इतकंच नव्हे तर 60 ते 70 रुपये मोजून ड्रमभर पाणी विकत घ्यावं लागतंय.
आता एक घंटा झाला, एक भांडं भरलंय. आता ह्या भांड एक आज 2-3 भांडे न्यायचे तर कसं न्यावा, लय ऊन पडलंय आणि उन्हाने असं गरमाट होती, दम लागत, ऊन लागत, परत उन्हामध्ये त्रास होतो. कसं तरी तसंच पाणी आम्ही बसून बसून काही असं थांबून थांबून पाणी महिला भरतो तर आम्ही एक एक जणी एक एक भांडं असं थांबलं का थोडं पाणी सांगळतं आणि तेच आडातून काढतो आम्ही पाणी.
नळाला येतो 15 दिवसाला एक, ते वास येतं ते तळ्यातलं पाणी आम्ही कसं प्यावा? गरीब लोकाला येर नाही काय नाही, ज्याला येर आहे ते आणते पाय पाय जाऊन आम्हाला जाता येत नाही, दुखत लेकरं आहे आमचे लहान लहान. 60 रुपयाला ड्राम विकत आलं तर 60 रुपयाला ड्राम घ्यावा लागत. अजून काय सांगायचं, सरकारला एवढंही कळत नाही का? आणि मतदान घ्यायला सगळ्याचे पुढं येतात, घरात बसले माणूस तर बाहेर आणते वडू वडू, द्या आम्हाला मतदान. हा मग काय करायचं आम्ही गरीब लोक, आम्हाला पाण्याची सोय करा बाबा.
एप्रिल महिन्यातच विहिरींनी तळ गाठलेला आहे, त्यातच आडूळ बुद्रुक आणि आडूळ तांडा यंदा कमी पाऊस या ठिकाणी पडलाय. त्यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना हा करावा लागतोय. एका काखेत भांडं आणि दुसऱ्या काखेत लेकरू घेऊन पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये.
तळ्यातलं खराब पाणी येतं, मग आम्ही कसं वापरावं त्याला, कसं प्यावा त्याला, वास येतं त्याचं. इथं टँकर जर आला 15 दिवसाला तो 5 रुपयाला हंडा भेटतो, 70 रुपयाला ड्रॅम देते. कसं पाणी आणा, दिवसभर त्याच्यातच जातं आमचं काम, कसं करा आम्ही? मग त्याच्यात काहीतरी हे करा ना तुम्ही. मग ते दिवसभर ते पाणी तेच गुतत राहा, काम कोण करणार, आम्ही काय खावा काय राहा, ते तर तुम्हाला कळायला पाहिजे ना. मतदान घ्यायच्या टायमाला कसं येता तुम्ही आमच्याजवळ, घरातून ओढून आणता तवा, पाया पडता तवा, आणि एकदा मतदान झाले की आम्हाला विचारत नाही. आम्ही काय करणार आहे? ग्रामपंचायतमध्ये आल्यावरच समजान का तुम्हाला? तिथं हांडे आणू, हांडे फोडून टाकू आम्ही.
पाण्याची खूप टंचाई आहे आणि पाणी 15 दिवसाला एकदा येतो आमच्या तांड्यात, तो पण खूप खराब आहे. आणि माणसाचं काही नाही, माणूस कुठून पण पाणी आणू शकतो, गिलासभर पाण्यामध्ये तासभर राहू शकतो माणूस. पण जनावरांचं कसं आहे, जनावर जर घ्यायला गेलं तर खूप पाणी लागतं जनावरांना. आणि विकत घ्यायचं म्हणलं की एक ड्रम 70 रुपयाला आहे आमच्या इथं. आणि खूप पाण्याची हे आहे. आणि सरकारला माझी एवढी विनंती आहे की आमच्या तांड्यामध्ये पाण्याची सोय करावी.
पाणी आणि चारा या दोन्ही गोष्टी नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. सध्या जिल्ह्यात पाणी टंचाई असली तरीही प्रशासनाला काही त्याचं सोयरसुतक नसल्याचंही ग्रामस्थांनी म्हटलंय. प्रशासनानं पाणी टंचाई निवारण्यासाठी आराखडा तयार केला, मात्र तो कागदावरच आहे. त्यामुळे सरकार टँकर सुरू कधी करणार याची वाट ग्रामस्थ पाहत आहेत.
पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिक करताना पाहायला मिळत आहे. सध्या पैठण तालुक्यातील 13 गावांमध्ये जे आहे ते टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र अनेक गावं जे आहे ते आता टँकरच्या भरोश्यावरती बसलेले पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता राज्य सरकारने संपूर्ण गावांमध्ये टँकर सुरू करावे अशी मागणी आता आडोळी येथील महिलांनी केलेली आहे. कारण दिवस उगला की पाण्याचं चिंतन जे आहे ते या महिलांना लागून असतं, त्यामुळे आता सरकारने या महिलेकडे लक्ष द्यावे आणि या ठिकाणी पाणी सुरू करावं, टँकर सुरू करावे अशी मागणी जी आहे ती आता आडोळी येथील महिलांनी केली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या गावामध्ये लवकर टँकर सुरू करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहिणीची समस्या सरकार सोडणार का याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.